नमस्कार भावांनो बहिणींनो, आता तुम्हाला आमचं गाव कसं वाटतंय तर पहा तुम्ही. इकडं इकडं फिरव, इकडं इकडं पहा किती भारी वातावरण आहे आमच्या गावाचं. दिवाळीला आता पहा इकडं पण, मागच्या वर्षी मी तुम्हाला काहीच दाखवलं नव्हतं, इकडं पण दाखव, सगळीकडे फिरून दाखव गाव. छकू दीदीच्या हातात दे. छकू दीदी कसं वाटलं भावांनो बहिणींनो गाव तर सगळं सांगा कमेंटमध्ये. इकडं पण पहा गाव केवढं आहे आमचं, लय मोठं गाव आहे. इकडं पण पहा घर, लय मोठी गच्ची आहे, एकदम भारी वाटायला लागले.
आणि आमची चिऊ आहे.
इकडं पण पहा गाव एकदम शांत गाव आहे, भारी वाटायला लागले मला एकदम भारी. आणि इकडं पण पाय कसं आहे, लय मोठं गाव आहे, गाव मोठं आहे. पण इथला मी हेडो काढलाच नव्हता, म्हणलं तर गावी आले मी लय खुश आहे. आई बाबाकडे आलेली आहे मी तर एकदम खुश आहे आता. आणि मी इकडंच राहणार आहे आता, एकदम मस्त. तुम्हाला नवीन नवीन हेडो पाहायला भेटतील आता गावाकडचे. आता मी इकडेच येईल गावाकडे. 2-3 दिवस काही कारणानं नाही हेडो टाकले मी. आणि जो माल दिसतोय ना माल एकदम लगेच तिकड ते दिसतंय ते. मला माझ्या घरी जायला एक कल्लाकच लागतोय, पायी पायी जायचं आणि पायी पायी यायचं, तो लय भारी वाटतंय. ते मी तिकडचे जास्त हेडो काढते, आमच्या इकडच्या घराचे तुम्हाला मी हेडोच नाही काढले. तर हे पहा कसं येतं आणि कमेंटमध्ये नक्की सांगा तुम्हाला गाव कसं वाटलं. माहेरी आलेली आहे मी, एकदम भारी वाटायला लागले हाय ना ग. आणि आता ही आमची चिव थोडीशी बोलन हेडोत. आता चिव लय खुश आहे, तिची आतू आली तर, पण ती बोलत नाही. आता तुम्हाला भारी भारी हेडो पाहायला भेटतील. जर लेकरायला जर त्याचा मूड असला तर ते मला मदत करतील हेडो काढायला. तर नक्की सांग चिव, तुला माझे हेडो कसे वाटतात? छान वाटतात? मग तू हेडोत माझ्या का बरं नाही बोलत का? तर तू किती खुश आहे मी आले तर? हा किती आहे सांग ना, तू बोल ना, किती खुश आहे? ती म्हणते लय मोठी खुश आहे. आणि छकू दीदी काय हेडोत येत नाही काहून नाही येत ग दीदी? तू गावी आली तरी पण येत नाही.
लाज वाटते मला.
सुरतला पण लाजायची छकू आमची, सुरतला छकूला लय लाज वाटायची.
मम्मी मला मारती चिऊ.
पण मला मोकळा श्वास घ्या, असा श्वास घ्यायला भेटलाय मोकळा गावाकडं, लय शांती वाटायला लागली जीवाला छकू, एकदम भारी वाटायला. पडशील ग, एकदम भारी वाटायला लागले. आज आमचा हेडो राहीन फिरायचाच, कारण की घरातल्या घरात तिथं काहीच मग तुम्हाला बोलता येत नव्हतं, हाय ना ग छकू? आणि इकडं शांत वातावरण राहते, एकदम भारी.
आता इकडचं पा, इकडं घर, इकडचं वातावरण एकदम शांत वातावरण आहे. आता उद्या आहे ना चिव, तरी पण खाली नाही काढली मी, इथं भारी वाटते. आणि हे आमची परी. परू काय करत होती तू? काय हरपले? हा, ती म्हणती काय नाही, चालली खाली.
नाही.
तर मग चप्पल नाही आणली का ती मी?
आणली.
कोणाची?
माहिती ना, माहिती.
हा.
ती हे बोलती की.
आणि काढती. आणि गावाकडं पण सगळेच म्हणते ताई तुमचे व्हिडिओ छान असतात, पण सुरतला कसं होतं ते तेच इशारा आहे. आता गावाकडं आलं की इशारा येईन, तुम्हाला मस्त गाव दाखवीन. तिकडं पण पहा गाव किती मोठं दिसतं. म्हणजे इकडं इकडं लगे धाबे तिकडं, पण मी तिकडं एवढं लांब जात नाही. तिकडं पहा, तिकडं तर लय आहे ना ग दीदी, इकडं तर लय मोठं आहे लगे. म्हणजे तिकडं पेट्रोल पंप आला, इकडं किराणा दुकान आलं, इकडं गाव मोठं आहे, तिकडं नारळाचे झाडं आहेत, आणि तिकडं पण सगळं हिरवं हिरवं. मला गावाकडे हिडो काढायला लय आवडते, लय का लय आवडतात म्हणजे. तर तिकडं कसं आहे, तर इकडं कसं आहे, इकडं रोजचा आलं की विषय असतोय. तर मी तुमच्यासाठीच गाव दाखवायसाठी स्पेशल इकडं आली मी. काढा आणि हिडो कसा वाटतोय तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो कमेंटमध्ये. काय कारणानं तुमच्या ताईचे हिडो नाही आले, आता तुमच्या ताईचे हिडो दर दिवस येणार. आणि हिडो कसे वाटते तर नक्की सांगा आणि तुमच्या ताईच्या चॅनलला सपोर्ट करा. सांग चिऊ. <laughs> कमेंट करा आणि हिडो कसे वाटते तर नक्की सांगा.
लाईक करा,
<laughs>
सबस्क्राईब पण करा.
आणि कसे हेडो वाटते तर नक्की सांगा भावांनो बहिणींनो. बाय भावांनो बहिणींनो, भेटते उद्याच्या हेडोमध्ये.